शब्द मन आणि प्रेम. अह Shubh Kriya. हम्म Part आहे three hundred twenty one. Part three twenty मध्ये बघितलं होतं आपण, क्रियाची मम्मा झोपायला जातात तर तसंच क्रिया डोअर हाफ क्लोज करते, लॉक न करता, आणि तसंच शुभच्या रूममध्ये जाते आणि दोघेही खूप मस्ती करत असतात, बोलत असतात. तर शुभ जरा जास्तच रोमॅन्टिक बोलायला लागतो, तर क्रिया नको नको बोलत असते. सो आता पुढे बघू शुभ ऐकणार नको नको बोललेलं की नाही. तर शुभ बोलतो, अगं बरं झालं बोल की तू शॉर्ट्सवर आली, जर फुल काहीतरी घालून आली असती तर नक्कीच ते काढून टाकलं असतं मी. तर क्रिया बोलते, हो तू बोलला आणि लगेच मी काढू दिलं असतं हो ना, म्हणजे स्वतःला किती शहाणं समजावं हे तुझ्याकडून शिकायला हवं. तर शुभ बोलतो, क्रिया तू हे विसरू नको की तुझा प्रत्येक वीक पॉईंट माहिती आहे मला, सो ऑटोमॅटिक तूच परमिशन दिली असती मला, कळलं का? तर क्रिया बोलते, हां तर तुझा पण वीक पॉईंट माहिती आहे मला. तर यावर शुभ लगेच बोलतो की हां मग सांग ना काय हवं आहे तुला आता. तर क्रिया तसंच शुभला बाजूला करत बोलते की शुभ तू ना प्लीज मला शब्दांमध्ये गुंतवू नको. हां हा हा. <laughs> तर शुभ बोलतो, माझा विचार असा पायांमध्ये गुंतवायचा होता पण सासू आईमुळे ते शक्य नाहीये. तर क्रियाला लगेच कळतं की शुभ कशाबद्दल काय बोलला. तर तसंच शुभच्या तोंडावर हात ठेवत एकदम जवळ फेस घेऊन येत बोलते की किती तो उत्साह तुझा, जरा कमी कर ना. तर शुभ तसाच हात बाजूला करत बोलतो की इतकी हॉटी वाईफी असताना कोण कशाला उत्साह कमी करेल, आणि जो करेल तो महामूर्ख असेल, सो माझ्याकडून तर हे शक्य नाही. तर क्रिया बोलते, अच्छा बाय the way मला आता एक प्रश्न पडला, मला सांग लग्नानंतर जेव्हा मी प्रेग्नेंट असेल तर तेव्हा काही नसतं करायचं, मग तू कसं राहणार? तर शुभ बोलतो, तेव्हा बाहेर गर्लफ्रेंड ठेवणार मी, त्यात काय एवढं. व्हॉट? तर हे ऐकताच क्रियाचा फेस एकदम सिरियस होतो आणि चटकन ते तोंडावर. तर शुभच्या टीथमध्ये लिप्स येतात, तर तसंच ओरडतो आ म्हणून आणि बोलतो की अगं तू काय मूर्ख आहेस का, मस्करी करत होतो ना मी, किती जोरात लागलं मला. तर क्रिया तसंच मारायला घेते, तर शुभ पटकन हात पकडतो. तर क्रिया बोलते की असली फालतू मस्करी करायची नाही सांगून होती ना तुला आधीच, मग परत का बोलला तेच, आणि जोरात लागलं नाही, पुन्हा जोरात मारायला हवं होतं मी, म्हणजे बरोबर लक्षात राहिलं असतं आणि पुढच्या वेळेस असं बोलायच्या आधी सतरा वेळ विचार पण केला असता. नालायक कुठला, जेव्हा तेव्हा फालतू मस्करी करायची असते, उठ बाजूला, मला जाऊ दे आता. ओ my God. तर शुभ तसंच क्रियाला झोपवतो तिथेच आणि स्टमकवर बसतो हलका वेट घेऊन आणि क्रियाचे दोन्ही हात पकडून बोलतो की सॉरी बोल मला आता साठी. तर क्रिया बोलते नाही बोलणार मी, आणि मी खरंच सांगते बिलकुल मस्करीच्या मूडमध्ये नाहीये, सो प्लीज मला जाऊ दे शांतपणे, नाहीतर आपलं भांडण वाढेल. तर शुभ बोलतो सॉरी ना क्रियू, खरंच सॉरी, परत अशी घाण मस्करी कधीच नाही करणार. तर क्रिया इकडे तिकडे बघत असते आणि काही बोलत नसते. तर शुभ बघत बसून असतो स्टमकवर, तर तसंच झोपून घेतो आणि क्रियाच्या गालावर किस करतो. अह.
तर क्रिया आधीच खूप रागात असल्यामुळे तसंच बोलते की माझा मूड, माझी इच्छा काहीही नसताना तू हे सर्व करत आहेस, लक्षात ठेव. तर Shubh बोलतो, माझा मोतीचूर आहेस तू, सो मी कसा पण खाऊ शकतो तुला, कळलं का? तर क्रिया वाकडं तोंड करते आणि बोलते की बाजूला हो, मला वॉशरूम जायचं आहे. तर Shubh बोलतो, कुठे काय जायचं नाही आहे तुला, मी उठावं म्हणून हे कारण देतेस तू, सो प्लीज शांत बस. तर क्रिया तसंच रागात डोळे मोठे करून बोलते की आता तुझ्या विश्वासासाठी काय इथेच करू का मूर्ख, उठ बोलते ना मी. तर Shubh तसाच हसत बोलतो की हा हा कर कर, इथेच कर, नो इश्यू. तर क्रिया बोलते, शी, इतकी घाण नाहीये मी, प्लीज Shubh उठ, मला जाऊ दे. तर Shubh बोलतो, आधी नॉर्मल हो मग जाऊ देणार. हम्म. तर क्रिया वॉचकडे बघत बोलते की मम्मा पण उठत उठेल आता, सो प्लीज जाऊ दे मला. तर Shubh बोलतो, मम्माला अजून वेळ आहे ग, सो तू शांत बस आणि प्लीज आधी नॉर्मल हो मगच जाऊ देणार तुला. तर क्रिया बोलते, लगेच नॉर्मल व्हायला तुझ्यासारखी इमोशनलेस नाही आहे मी, कळलं का? उठसूट मस्करीच्या नावावर तोंडाला येईल ते बोलत जायचं. तर Shubh तसंच फक्त बघत असतो क्रियाला, अगदी काही न बोलता. तर क्रिया बोलते की बघू नको असं मला, कळलं का? घाबरत नाही मी असं डोळे मोठे करून बघितलं म्हणून. तर Shubh तसंच क्रियाला हग करतं आणि नेकमध्ये असं तोंड घालत बोलतो की सॉरी बेबी, मला माफ कर, खरंच सॉरी क्रियू. <laughs> तर क्रिया बोलते, आधी सांग मला तू असं का बोलला? तू आज जे बोलला ते खरंच तुझ्या मनात नाही, हे कशावरून खरं समजायचं मी? तर Shubh तसंच बोलतो की अगं खरंच मस्करीत होतं ते, आणि खरं असतं तर मी तुला कधीच चीट केलं असतं, पण आपण लॉंग डिस्टन्समध्ये असताना सुद्धा मी तुला कधी चीट केलं नाहीये, मग सोबत असताना शक्यच नाही. तर क्रिया बोलते, प्रश्न काय होता ते आठव आणि त्यानुसारच मला उत्तर दे. तर Shubh बोलतो, प्रेग्नेंट असताना मी पूर्णपणे बिझी असणार तुझी काळजी घेण्यात, तुला काय हवं नको ते बघण्यात, आणि तुला हग करूच शकतो, किस करूच शकतो, जे माझ्यासाठी सर्व काही आहे. या खरं आहे. <laughs> तर क्रिया बोलते, हो ना, मग का बोलला असं? तर Shubh बोलतो, माझ्यासाठी ती एक गोष्ट एक पर्सेंट महत्वाची आहे, बाकी नाईन्टी नाईन पर्सेंट बाकी सगळं महत्वाचं आहे. लाईक तुझ्यासोबत असणं, तुला हग करणं, किस करणं, तुझ्याशी बोलणं, तुझी काळजी घेणं, तुझं प्रेझेन्स सर्वात इम्पॉर्टंट आहे, बाकी काही नसेल तरी चालेल. तर क्रिया तसंच Shubhला मस्त टाईट हग करत, किस करत, पूर्ण फेसवर सगळीकडे लिप्सवर सुद्धा, आणि तसंच लास्टला गालावर चावा घेऊन सांगते की माझ्याशिवाय परत असं काही विचार जरी केला ना तर मारून मारून सरळ करेन तुला, पण सोडणार नाही, कळलं का? आणि हां, Shubh नाहीये मी असाच सहज सोडून जायला. ओ टॉन्ट होता. तर Shubh बोलतो, Shubh पण असाच सहज सोडून जाणारा असता तर आज सासूबाई इथे माझ्याशी बोलायला आले नसते, सो तू पण Shubhबद्दल जास्त बोलू नको, कळलं का? तर क्रिया बोलते, चल उठ आता नालायक, इतकं वेळपासून झोपून आहे, पूर्ण पोटात दुखायला लागलं मला. तर Shubh तसंच उठून बाजूला बसत बोलतो की काही नाही दुखणार, दुखायला आजपर्यंत वेट फील तरी झालं पाहिजे ना, वरच एवढा गोलमटोला आहे की खाली वेट गेलाच नसेल. तर क्रिया बोलते, शटअप, काही बोलत असतो वेडा मुलगा. बरं चल मी जाते रेस्ट करते.
थोडा वेळ आणि नंतर इव्हनिंगला देविकाला कॉल करून बोलावते आणि बघते वन वीक ऑफिसचं काय स्टेटस होतं ते. तर Shubh ठीक आहे बोलतो आणि मग दोघे मस्त हग करून किस करतात आणि मग क्रिया चालली जाते बेडरूममध्ये आणि मम्मा झोपलेलेच असतात, तर क्रिया पण जाऊन झोपते आणि Shubh आपलं राहिलेलं काम घेऊन बसतो. सो मग इव्हनिंगला पाच चाळीसला क्रियाची मम्मा उठतात आणि तसंच क्रियाला बघतात तर झोपून दिसते. Then तसंच फ्रेश वगैरे होऊन बसतात हॉलमध्ये टी व्ही ऑन करून आणि घरी वगैरे कॉल करतात. Then सव्वा सहापर्यंत क्रिया उठते आणि तसंच हॉलमध्ये येऊन आपल्या मम्माच्या गोदीमध्ये डोकं ठेवून सरळ पाय करून लेटून घेत बोलते की मम्मा आवाज कमी कर ना थोडा टी व्हीचा. हम्म तर त्या बोलतात, अगं तुझी झोप झालीच नाही का अजून? उठ बाळा, टाइम बघ किती झालाय, असं यावेळेस झोपायचं नसतं, चल चल उठ पटकन. तर क्रिया बोलते, मम्मा प्लीज फक्त पाच मिनिट आणि मी झोपून नाहीये ग, फक्त माझे डोळे बंद आहे. तर त्या ठीक आहे बोलतात आणि टी व्ही बघत असतात. आणि मग दहा मिनिटने क्रिया उठून फ्रेश वगैरे होते आणि पूजापाठ करून बसते आपल्या मम्मासोबत हॉलमध्ये टी व्ही बघत. तर थोडं बाजूला बसते आणि Shubhला मेसेज करते. तर Shubh विचारत असतो, केव्हा उठली ग तू? तर क्रिया सांगते की जस्ट थोड्या वेळ आधी आणि मला बाहेर फिरून यायचं आहे आता, प्लीज मस्त असं बाहेरची हवा घ्यायची आहे. तर Shubh बोलतो, अच्छा आणि हे कसं शक्य आहे बेटा? तर क्रिया बोलते की ते मला नाही माहिती, पण तू हे शक्य करून दाखवायचं आहे. हो का? <laughs> तर Shubh बोलतो, मम्माला घेऊन जा सोबत कारने फिरून या. तर क्रिया बोलते, पण मला तुझ्यासोबत फिरायचं आहे ना मग. तर Shubh बोलतो, आपण फिरणारच आहे ग, पण मम्मा अजून कुठे फिरले नाही आहे इथे, सो जाऊन फिरून ये असंच आणि बाहेर काही खाऊन पण घ्या, पण थोडं थोडं, असं जेवण बनवावं नाही लागणार एवढं नका खाऊ. तर क्रिया बोलते की डोंट वरी, मम्माला नाही आवडत बाहेरचं खाणं. तर Shubh बोलतो, काश माझ्या क्रियोला पण नसतं आवडलं तर किती छान झालं असतं. तर क्रिया बोलते, ओ हॅलो, असं पण मी खूप कमी खाते ओके. तर Shubh बोलतो, ठीक आहे ठीक आहे, रडू नको, जा आता आणि फिरून ये आणि खाली आल्यानंतर मला मेसेज कर, मी आता टी व्ही बघणार आहे हॉलमध्ये. तर क्रिया ठीक आहे बोलते आणि तसंच आपल्या मम्माला बोलते की मम्मा चल फिरून येऊ कुठेतरी मस्त. तर त्या बोलतात की कुठे आहे? तर क्रिया सांगते दोन तीन स्पॉटबद्दल. तर त्या ठीक आहे बोलून तसंच रेडी होतात आणि मग क्रिया बोलावते ड्रायव्हरला कॉल करून then तो येतात जाते मस्त आपल्या मम्मासोबत फिरायला. आणि बाहेर जाताच क्रिया मेसेज करते Shubhला, तर Shubh पण बाहेर येतो मीन्स हॉलमध्ये आणि टी व्ही बघत बसतो. सो अशा प्रकारे इव्हनिंग टाइम पूर्ण होतो आणि मग क्रिया आपल्या मम्मासोबत बाहेर फिरून थोडं काही खाऊन पण घेते आणि तसंच डिनरसाठी पार्सल घेऊन येते. तर क्रिया यायच्या आधीच Shubh आपल्या रूममध्ये जाऊन आपल्या कामात बिझी होतो. तर क्रिया मेसेज करते खाली येताच, तर Shubh सांगतो मी ऑलरेडी रूममध्ये आहे, काम करत आहे, सो तू ये निवांत, काही टेन्शन नाही.
तर क्रिया सांगते की ओके, आणि मी डिनर बाहेरून घेऊन आली, सो अगदी न रागावता आणि न काही ऐकवता शांतपणे खाऊन घ्यायचं आहे. आवडलं तर तारीफ करायचं आणि नाही आवडलं तरी तारीफ करायचं, because मला माहिती आहे तू ओरडणार, तरी मी हिंमत करून घेऊन आली ना, सो त्या हिमतीसाठी तारीफ करावीच लागेल. तर Shubh बोलतो, ओरडायला नाही पाहिजे म्हणून सगळं आधीच बोलून मोकळी झाली तू, हो ना? तर क्रिया बोलते, हो मग होणारच, because तुझा राग माहिती आहे मला. आणि ऐक, मी आली घरी, I mean हॉलमध्ये, सो चेंज वगैरे करते आणि बोलते नंतर. Shubh बोलतो, मी इथेच रूममध्येच आहे, सो मला माहिती आहे तू आली ते, कळलं मला. Then Shubh आपल्या कामात बिझी होतो आणि क्रिया पण चेंज करते आणि कामात असते. सो मग क्रियाची मम्मा सहजच विचारतात क्रियाला की उद्या Shubhला रिजेक्ट करायला स्ट्रॉंग कारण मिळालं तर काय करशील, कशी डिफेंड करशील त्याला? तर क्रिया बोलते, व्हॅलिड असेल तर नक्कीच ॲक्सेप्ट करणार मी, पण नसेल तर प्रूव्ह करून दाखवेल. आणि त्याच्या फॅमिलीला पण ओळखते मी, सगळेच खूप चांगले आहेत, लाईक त्याची फॅमिली आणि रिलेटिव्हसुद्धा. मी गेली मागे प्रोग्राममध्ये तर मला असं अनोळखी लोकांमध्ये असल्याचं एक पर्सेंट पण फील नाही आलं. तर त्या बोलतात, लग्नाआधी असं मुलाच्या घरी जाणं हे बरोबर नसतं आणि पुढे जाऊन तुमचं लग्न नाहीच झालं तर काय सांगणार तो सर्वांना? हां, पॉइंट आहे. Next part is coming soon guys. Oh my god. Part तीनशे बावीस मध्ये बघणार आहे आपण यावर क्रिया काय आन्सर करते आणि त्यावर क्रियाची मम्मा परत काही क्रॉस क्वेश्चन करतील का, आणि रात्रीचं जेवण क्रिया कसं देईल Shubhला, आणि स्टोरीमध्ये पुन्हा पुढे काय बघायला मिळणार आहे तेही बघू. So writer and editor Shubh Wasekar. हो, हो, हो.